शालिनी वहिनींना बसवलं ना. तुम्ही शानपण सांगता, तुम्हाला नाही वाटलं की इथे अजून ट्रेनमध्ये दुसऱ्या कुणाला बसवता येईल? कोण सुजय विखे पाटील? एबीपी माझाच्या तोंडी परीक्षेने विचारलं सुजय पाटलांबद्दल काय वाटतं? आम्ही तेव्हाही सांगितलं होतं, हा आयता पहुडलेला पक्षी आहे. आयता पहुडलेला एक आळशी पक्षी असतो. दोन पक्ष्यांचे जेव्हा तरंग निर्माण होतात ना, त्याच्यावर एक आळशी पक्षी आपोआप तरंगत असतो. 10 पिढ्यांनी तुमच्या कमवलं आणि त्या 10 पिढ्यांच्या कमवल्यानंतर तुम्ही त्याच्यावर आयते पहुडलेले आहात. विखे पाटील, सुजय विखे, तुम्ही तुमचं कर्तृत्व असं काय सिद्ध केलं? निलेश लंकेंबद्दल आम्ही सांगू शकतो, ग्रामपंचायतीपासून माणूस आलाय, ग्रामपंचायत लढली, पंचायत समिती केली, जिल्हा परिषद केली, आमदारकी केली आणि कुणाच्याही जीवावर केली नाही. लंके कष्ट करून पुढे आले, त्यांनी त्यांची योग्यता सिद्ध केली. तुम्ही काय केलं तुमचं स्वतःच असं काय दाखवलं तुम्ही स्वतःचं अस्तित्व? पण तरीही त्यांना सांगितलं पाहिजे एकदा की जेव्हा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे आणि ही सगळी मंडळी काय म्हणजे वाटेल त्या पद्धतीने बिथरल्यासारखी बोलतात. एकनाथ शिंदे असं म्हणाले, कोण आदित्य ठाकरे मी ओळखत नाही. असं कसं दादा, असं कसं हो? तुम्ही कसं ओळखत नाही आदित्य ठाकरेंना? अहो दादा, एकनाथ भाऊ, आदित्य ठाकरे म्हणजे तेच तेच आदित्य ठाकरे ज्यांना तुमचे सुपुत्र श्रीकांत शिंदे चहा नाश्ता आणून देत होते. असं मी नाही, असं स्वतः श्रीकांत शिंदेने मान्य केलंय. त्यामुळे आदित्य ठाकरेंचा हरकाम्या असणारा जो माणूस आहे त्याला विचारा की आदित्य ठाकरे कोण आहेत ते. राजे हो, हे विकासावर बोलत नाही, हे महागाईवर बोलत नाही, हे महिला सुरक्षेवर बोलत नाही. ज्या देवेंद्रजींनी सांगितलं की आपल्याला याला न्याय द्यायचा आहे, त्याला न्याय द्यायचा आहे, आमच्यासोबत जानकर साहेब आहेत. काय जानकर साहेबांचं भलं केलं तुम्ही? जानकर साहेबांना खरंच भलं करायचं असतं तर जिंकणारी जागा दिली असती. जानकर साहेबांचा चेहरा दाखवला, धनगर समुदायाची मतं गुंडाळायचा प्रयत्न केला आणि जाणीवपूर्वक जानकर साहेब पडतील अशी जागा त्यांना तुम्ही दिली. काय भलं केलं? आणि राम शिंदेंना तरी काय धनगर समुदायातलं कळलं आणि किती तुम्ही केलं त्यांच्यासाठी. पण असो, आम्हाला वेळ कमी असल्यामुळे मी फार फास्ट बोलायचा प्रयत्न करते आणि फार कमीत कमी वेळेत मला अवघ्या 5 मिनिटात अजून पुढचे काही मुद्दे उरकायचे. हे जी लोक महागाईवर बोलत नाही, जी लोक बेरोजगारीबद्दल बोलत नाहीत, दादा हो तुम्ही विचार करा, गेल्या 10 वर्षामध्ये कृषी खात्याची भरती झाली नाही, तहसीलची भरती झाली नाही, समाज कल्याण खात्याची भरती झाली नाही, शिक्षक भरती झाली नाही, आरोग्य सेवेची भरती झाली नाही, अंगणवाडीच्या लोकांचे पगार नाही, आशा वर्करचा पगार नाही, पेन्शनर लोक आंदोलन करायला लागलेले. कोणता प्रश्न देवेंद्रजी तुम्ही सोडवला?
जामखेडमध्ये येऊन जो आकड्यांचा फुगवटा तुम्ही सांगताय, मी जे एवढे सगळे प्रश्न विचारते ना देवेंद्रजी, यातल्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या. जर देवेंद्रजींना वाटतंय की होय मोदीजीच विकास करू शकतात, तर माझा सरळ साधा प्रश्न आहे देवेंद्रजी, मी मोदींची 10 वर्ष धरणार नाही, 9च वर्ष धरते. 9 वर्षात मला तुम्ही साधा साधं साधं उत्तर द्या. 9 वर्षात देवेंद्रजींनी मला फक्त आणि फक्त 9 शहरं दाखवावीत ज्याची 100% स्मार्ट सिटी म्हणून पूर्तता झाली. 9 वर्षामध्ये तुम्ही आम्हाला महाराष्ट्रातले 9च जिल्हे दाखवा देवेंद्रजी, 9 जिल्हे की ज्या 9 जिल्ह्यामध्ये एकाही शेतकऱ्याने आत्महत्या केली नाही. देवेंद्रजी फक्त 9 खासदार सांगा, 9 खासदार. देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं पाहिजे, मोदींनी जी योजना आणली होती खासदार दत्तक ग्राम योजना, की एका एका खासदाराने एक एक गाव दत्तक घ्यावं, त्या खासदार दत्तक ग्राम योजनेतनं अशी 9 गावं दाखवा, 9 खासदार दाखवा की ज्यांनी आपल्या गावाचा कायापालट 100% केलेला आहे. देवेंद्रजी 9च भाजपच्या नेत्यांची नावं सांगा, 9च, की ज्या भाजपच्या नेत्यांवर ईडीने धाड टाकली. का भाजपच्या नेत्यांकडे पैसे नाहीत का? भाजपचे नेते काय माधुकरी मागून जगायला लागलेत का? निव्वळच भिका लागल्यात का त्यांना? हे काय आहे नेमकं? देवेंद्रजी, या सगळ्या प्रश्नांची माझ्याकडे अजून खूप प्रश्नांची सरबत्ती आहे. 9 असे जिल्हे सांगा की जिथे नवीन हॉस्पिटल तुम्ही तयार केलंय. 9 अशी राज्य सांगा, 9 राज्य की ज्या राज्यामध्ये दलित आणि अल्पसंख्याकांवर अजिबात अत्याचार झाले नाहीत. बरं, एवढं सगळं बोललं की ते हिंदू मुस्लिम करतात का? देवेंद्रजी, बारसू रिफायनरीला तुम्ही लाठी हल्ला केला, लाठी हल्ल्या ते हिंदू नव्हते? आंतरवली सराटीला आमच्या मराठा भावांवर तुम्ही लाठी हल्ला केला, ते हिंदू नव्हते? आणि हिंदू मुस्लिम म्हणजे काय असतंय? असं काय आहे का बाबा की मुसलमानाला गॅस 1200ला मिळतोय आणि हिंदूला काय 200ला मिळालंय? होय, मुसलमानाला 200 रुपये किलो तूर डाळ मिळाली आणि हिंदूला काय 30 रुपये किलो मिळाली? होय, मुसलमानाच्या लेकराला 2.5-3 लाख रुपये ऍडमिशनला लागायले आणि हिंदूच्या काय फुकटच ऍडमिशन व्हायलंय का? अरे, महागाईची झळ जी हिंदूंना बसते तीच मुस्लिमांना बसते, तीच बौद्धांना, तीच ख्रिश्चनांना, तीच जैनांना बसते. परंतु ज्या लोकांकडे विकासाचे मुद्दे नाहीये, जे लोक आमच्या प्रश्नांच्या सरबत्तीला सामोरे जाऊ शकत नाहीत, ते लोक खोटं बोल पण रेटून बोल करतात. काल तर मी संभाजीनगरमध्ये होते, भाषणात अशी इकडनं दोन उठायचे, तिकडनं दोन उठायचे, पक्के सगळे असे 90 मारून बसलेले. म्हणलं असं कसं काय? मग एकाने सांगितलं, ताई इधर भुमरे है ना, भुमरे बोले तो झुमरे.
हा, नुसती देशी दारूची आणि परमिट रूमची दुकानं. तुम्ही शानपण सांगता? काय विकासाचं काम केलं तुम्ही? गोरगरिबाच्या लेकरांचं शिक्षण काढून घेता, संविधान बदलाची भाषा करता, वरून सांगता की आम्ही संविधान कशाला बदलू. अहो, वन नेशन वन इलेक्शन म्हणजेच संविधान बदलताय ना तुम्ही. कारण या देशामध्ये झिरो इंटरफिअरन्स आणि डिसेंट्रलायझेशन ऑफ पॉवर सांगताना राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत अशा सगळ्या निवडणुका होतील सांगितलं होतं. पण मोदी काय सांगतायत? आम्ही सत्तेत आलो तर वन नेशन वन इलेक्शन म्हणजे एकच हुकुमशाह निवडला जाईल. आम्ही म्हणतोय की आमचा अजेंडा वन नेशन वन इलेक्शनचा नाही. आमचा अजेंडा आहे की टाटा, बिर्ला, अदानी, अंबानीच्या लेकरांना ज्या क्वालिटीचं, ज्या दर्जाचं शिक्षण मिळतं त्या क्वालिटीचं, त्या दर्जाचं शिक्षण गावखेड्यातल्या आमच्या लेकरांना मिळालं पाहिजे. वन नेशन वन एज्युकेशनचा अजेंडा इथं राबवला गेला पाहिजे. ह्या सगळ्यांवर बोलताना विकास आघाडी म्हणजे जॉईंट फॅमिली आहे. आम्ही सगळे एकत्रित बसू, आम्ही ठरवू, विचार करू, निर्णय घेऊ. तुमच्यासारखा एकच मोदी नावाचा हुकुमशाह नाही ना आमच्याकडं की काही बी झालं तरी खुर्ची मलाच, असं करणारं कुणीच नाहीये आमच्याकडं. देवेंद्रजी, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे की का बरं आम्ही आमचा माणूस अजून जाहीर करत नाही. आणि तरीही देवेंद्रजी, आकड्यांचा जर फुगवटा सांगत असाल आणि फार जाहिराती करत असाल, जाहिराती बघून आमच्या सगळ्या लोकांना वाटते आयला इतक्या जाहिराती म्हणजे आता होतंय का 400 पार? काय काळजी करू नका, हे 200 पार बी होत नाहीत. मायच्या इमानदारीनं खात्रीनं सांगते, मी राज्यभर फिरले. राज्यभर फिरल्यानंतर मी जेवढा जेवढा भाग मी बघितलाय, गडचिरोली, गोंदिया, इकडे सुनील केदार दादा आहेत, त्यांच्याही वेगवेगळ्या मतदारसंघात गेले. गडचिरोली, गोंदिया, भंडारा, रामटेक, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, हिंगोली, वाशिम, इकडे खाली परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, इकडे पंढरपूर, माढा, हातकणंगले, सोलापूर, पुन्हा खाली कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, हा सगळा इलाका बघून खात्रीनं सांगते की महाविकास आघाडी 30+ पेक्षा जास्त चांगलं प्रदर्शन करेल. मग तरी लोकांना प्रश्न पडतोय की ही जाहिरात कशी काय बाबा एवढी? पैसा आहे ना दादा, चिकार पैसा आहे, खोक्याचा पैसा आहे सगळा. पण तुम्ही एक लक्षात ठेवायचं राजे हो, कापड दुकानात माया हो, नीट लक्षात ठेवा, कापड दुकानामध्ये एक पाटी असते माय काउंटर जवळ. काय पाटी असते? एकदा विकलेला माल परत घेतला जाणार नाही. जर विकलेला माल परत घेतला जात नसेल तर विकलेला उमेदवार कसा परत घ्यायचा बरं?
सुजय विखे किंवा हे सगळे लोक ईडीमुळे विकले गेलेले लोक आहेत. ईडी आणि मुख्यमंत्री पदाचं गाजर दिल्यावर गेलेले लोक आहेत. ही लोक आम्ही कशी स्वीकारायची? पण जाहिराती चिकार आहेत. तर जाहिरातीवरचा शेवटचा मुद्दा सांगेन आणि थांबेन. राजे हो, नेटफ्लिक्स बघताय, अमेझॉन बघताय, अजून काय काय मला एवढं काय त्यातलं कळत नाही. मी आपला तुमच्यापेक्षा लय अडाणी माणूस आहे, मला जास्त कळत नाही. पण हे सगळं जे नेटफ्लिक्स अमेझॉन आहे की नाही, असं स्क्रोल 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 करता, ह्याच्यात जाहिरात कशाची येते बाबा? चांगलं पुस्तक वाचल्याची जाहिरात येते का की हे पुस्तक वाचा तुमच्या तब्येत चांगलं असेल? येते नाही. जरा तूप खा, तुपाची जाहिरात आली नाही. बदाम खावा, बदामाची जाहिरात येते नाही. जाहिरात कशाची येते? जंगली रमी पे आओ ना महाराज, जाहिरात कशाची येते? बोलो जुबा केसरी, जाहिरात कशाची येते? खूब जमेगा रंग जब मिल बैठे के तीन यार, आप मैं और बैक पाइपर सोडा. दादा हो, जाहिरात वाईट गोष्टीची होते. मोदी वाईट विचारांचे आहेत, मोदींचा विचार वाईट आहे, विध्वंसक आहे, जात आणि धर्मांमध्ये भिंती निर्माण करणारा आहे. आधी यांनी हिंदू मुसलमान करायचा प्रयत्न केला, पण आनंद आणि अभिमान आहे हिंदू आणि मुसलमान भावंडांचा की ते यांच्या चितावणीला अजिबात बळी पडले नाही. नितेश राणे सारखं पोरग सांगते, काय बी करून घ्या र, काय बी करून घ्या, आपला बाप सागर बंगल्यावर बसलाय. मला प्रश्न, अरे नारायण भाऊ कणकवलीत राहतेत ना, तरी बी म्हणलं पत्ता कन्फर्म करून घ्यावा बाबा, चुकला असेल तर. आणि पुढे त्यानंच सांगायचं, पोलीस त्याला रेकॉर्ड करायला त्यानंच सांगायचं, काय व्हिडिओ करायचा ते करा रे, फार फार तर काय कराल, आपल्या बायकोला नेऊन दाखवाल. तू कोण असा चिकना बांड तरना की तुझा व्हिडिओ काढावा? कोण तू? हा सुरू झाला म्हणता म्हणता संपणार, तू कोण? ह्यांनी सांगायचं आम्हाला. राजा, ह्याचा परिणाम काय झाला माहितीये का? याचा परिणाम असा झाला की पोलिसांबद्दलची भीती संपली. याचा परिणाम असा झाला की पोलिसांचा प्रभाव संपला. याचा परिणाम असा झाला की कायदे सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. याचा परिणाम असा झाला की हजारो कोटीचा ड्रग्ज वेगवेगळ्या ठिकाणी सापडायला लागला. आणि देवेंद्रजी जे आज एवढे आकडे सांगत होते, देवेंद्रजी हिम्मत असेल तर सांगा, 8 महिन्यापासून ड्रग्जसाठी लढतीये, एवढ्या सगळ्या ड्रग्जचा नेक्सस बाहेर काढणार होता, त्या नेक्ससचा काय झाला? मी जेवढे प्रश्न आजच्या सभेत विचारलेत त्याची उत्तरं कधीही देवेंद्रजींनी द्यावीत. सुषमा अंधारे स्वतःहून भाजपचा प्रचार करायला तयार असेल. हाय का हिंमत? बोला तुम्ही.
दादा हो, आधी मराठा हिंदू करणं जमलं नाही, मग यांनी कालपर्यंत गावगाड्यात आपण राहणारी सगळी मराठा, साळी, माळी, कोळी, तेली, तांबोळी, आतार, बागवान, सुतार, लोहार, कुंभार, कतकरी, आतकरी, चित्रकथी, घिसाडी, कैकाडी, पारधी, जी सगळी गुन्ह्या गोविंदानं गावगाड्यात राहत होती, त्यांच्या त्यांच्यात भांडणं लावली. मराठा ओबीसीचा वाद तयार केला. वाद तयार करणारे हेच होते. त्यामुळे ह्या वाईट विचारांच्या लोकांना जर रोखायचं असेल तर विजयाची तुतारी वाजलीच पाहिजे, वाजली पाहिजे. लक्षात घ्या राजे हो, लक्षात घ्या. मजबूत हातांनी आम्ही या सगळ्या दडपशाही आणि गुन्हेगारी विरोधातली मशाल हातात पेटती घेतलेली आहे. मजबूत हात आणि मशाल तुमच्या सोबत आहे. तुतारी वाजली पाहिजे. शेवटाला एवढंच सांगते, 13 तारखेला, 13 तारखेला.